आर्थिक अडचणीमुळे पुसद बाजार समिती 3 दिवस बंद. संचालकांच्या स्वाहाकार प्रवृत्तीमुळे पुसद तालुक्यात शेतकरी हिताच्या अनेक सहकारी संस्था दिवाळखोरीच्या वाटेवर पोहोचल्या आहेत. पुसद बाजार समितीला देखील अशाच प्रवृत्तींनी पोखरल्याने आर्थिक अडचणीचे कारण देत ही बाजार समिती चक्क 3 दिवस बंद ठेवण्याची वेळ आल्याचा आरोप होत आहे. सुधाकरराव तसेच वसंतराव नाईक यांचा गृहजिल्हा म्हणून यवतमाळची ओळख. शेतकरी उत्कर्षाचा विचार मांडत या दोन्ही नेत्यांनी साखर कारखाने, सुतगिरणीसह अनेक संस्थांची उभारणी केली. परंतु त्यानंतरच्या काळात संचालकांच्या निष्क्रियतेमुळे यातील अनेक संस्था अखेरच्या घटका मोजत आहेत. पुसद बाजार समिती देखील त्यापैकी एक आहे. काही वर्षापूर्वी सोयाबीन, तूर, कपाशीसह अनेक शेतमालाची आवक होत दररोज सुमारे 1.25 ते 1.5 कोटी रुपयांची उलाढाल या बाजारात होत होती. त्यातून बाजाराला देखील सेसच्या माध्यमातून उत्पन्न होत होते. कर्मचाऱ्यांचा पगारही याच रकमेतून होत होता. सारे काही सुरळीत असताना गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बाजार समितीच्या कारभाराला जणू ग्रहणच लागल्याची स्थिती आहे. गेल्या 4 महिन्यापासून कर्मचाऱ्यांचे पगार देण्याइतकी रक्कमही बाजार समिती प्रशासन उभारू शकले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांवरही उपासमारीची वेळ आली आहे. विशेष म्हणजे पगाराच्या रकमेसाठी यापूर्वी बाजार समिती कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा मार्गही पत्करला होता. बाजार सातत्याने बंद राहत असल्याने या भागातील शेतकरी आपला शेतीमाल नजीकच्या कारंजा, दारव्हा, मानोरा बाजार समितीत विक्रीसाठी नेत आहेत. त्याचाही परिणाम येत्या काळात बाजार उत्पन्नावर होण्याची भीती वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांचा शेतीमाल खरेदी केल्यानंतर अडत्यांद्वारे त्यांना तत्काळ चुकारे केले जातात. व्यापाऱ्यांकडून अडत्यांना 1 ते 2 दिवसात हा परतावा मिळतो अशी व्यवस्था राहते. परंतु व्यापाऱ्यांकडून देखील महिना 2 महिने अडत्यांना पैसे दिले जात नसल्यामुळे अडत्यांसमोर पैसे उभारणीचे संकट उभे ठाकले आहे. याच कारणामुळे सोमवार दिनांक 30 डिसेंबर, मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी बाजार समिती बंद राहणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी रोजी कुस्त्यांची दंगल आणि त्यानंतर पुन्हा 2 जानेवारीला आर्थिक अडचणीमुळे बाजार बंद ठेवण्यात येणार आहे.